नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय काय, तर बघूनच तुम्हाला तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आज आपण बनवतोय सँडविच, पण हा जरा थोडा वेगळ्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला करायची आहे चटणी. चटणीसाठी मी घेतलेल्या एक 6 ते 7 मिरच्या आणि पुदिन्याची पानं घेतली आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे पुदिन्याच्या जवळजवळ तिप्पट आपण कोथिंबीर घेणार आहोत. मीठ घ्यायचे चवीपुरतं आणि थोडीशी एक अर्धा चमचा आपल्याला टाकायची साखर. जर पाणी न टाकता मिक्स होत असेल तर त्याप्रमाणे, किंवा नाहीच झालं तर मग थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचे आणि छान अशी चटणी आपल्याला बनवून घ्यायची आहे, जी आपण ब्रेडवरती लावणार आहोत. तर आपली चटणी बघा छान अशी रेडी झालेली आहे आणि आता करूया पुढची तयारी. माझ्याकडे अशा प्रकारची किसणी आहे, याच्यामध्ये बारीक आणि मोठं अशा प्रकारे होतं. तर मी जी ढोबळी मिरची आहे, सिमला मिरची आहे, ती आपण थोडीशी जाडसर हवी आहे मला, तर काप करायला वेळ जाईल म्हणून मी ह्याच्याने किसून घेतलेलं आहे. बघा थोडंसं जाडसर असं किस तयार झालेलं आहे, खूप असा बारीक नाही आहे, कारण पाणीसुद्धा सुटतं आणि ढोबळी मिरचीला. आता इकडचं जे मी बारीक जे आहे किसणी त्याच्याने मी आपलं बीट किसून घेणार आहे, कारण बीट जनरली थोडंसं तुकडं जरी असेल ना तर मुलांना तोंडामध्ये आलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी हे किसूनच घेतलेलं आहे. गाजरसुद्धा आपण ज्याच्याने आपण बीट किसलेलं आहे ना त्याच्यानेच आपण गाजर तिथेच किसणार आहोत, तर गाजरसुद्धा आपण किसून घेऊया. सगळी ना तयारी आपल्याला करून ठेवायची. सो मी ना एका ताटामध्ये सगळं असं मांडून घेते. काकडी मात्र आपल्याला किसून नाही घ्यायची, कारण त्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटतं. तर मी याला बारीक बारीक असे काप करून घेते. तर ते काप झाल्यानंतर मग आपण पुढची तयारी करूया. ही सर्व तयारी ना सगळं करून ठेवलेली असेल ना तर पदार्थ बनायला अगदी झटपट, त्याच्यामुळे मी हे कापसुद्धा दाखवते, अदरवाईज कटिंग काही दाखवायची गरज नाही तुम्हाला. पण मी का दाखवतेय, कारण की आपण जर अशा पद्धतीने पटापट पटापट कटिंग आधी करून ठेवलं आणि नंतर आपण रेसिपी बनवायला घेतली तर काम झटकेपट होतं आपलं. आणि याच्यामध्ये जाणार आहे टॅमॅटो. तर टॅमॅटोच्या आतला जो गर आहे तो मला नको आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला पाणी सुटणार आहे, तर मला तो गर नको आहे, तो मी तो काढून टाकते सुरीने. आणि बघा हे अशा प्रकारचं मी टॅमॅटो घेतलेला आहे. तर एक टॅमॅटो घेतलेला आहे, आता ह्याचेसुद्धा आपण बारीक काप करून घेऊया. आणि मग नंतर आपल्याला हे सगळं जे आपण कापलेलं आहे ते आपल्याला सँडविचमध्ये हे आपलं स्टफिंग असणार आहे, पण स्टफिंगमध्ये काही आपण मसाले अगदी थोडेसे, पण त्याच्याने फार अशी एक टेस्ट छान येणार आहे. तर टॅमॅटो झालेले आहेत माझे कापून. आता सर्वात पहिले घेतलेलं आहे मी काकडी, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गाजर.
बीट. आता हे जे आहे गाजर, बीट हे काही मुलं खायला मागत नाहीत. सिमला मिरचीची भाजीसुद्धा मुलं खायला मागत नाहीत, त्यातल्या चायनीजमध्ये असेल तर मुलं खातात, म्हणून सँडविचमध्ये सुद्धा टाकलेलं आहे मी. आणि टॅमॅटो घेतलेले आहेत याच्यामध्ये. याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी थोडंसं बटाटा घेतलेला आहे, जवळजवळ 4 बटाटे घेतलेली आहेत मी, जी थोडीशी मीडियम साईजमध्ये क्रश करून घेतली आहेत. याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आपलं जे आंबट लागण्यासाठी मी चाट मसालासुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. आणि नंतर मी टाकलेलं आहे याच्यामध्ये आमचूर पावडर. आणि याच्यामध्ये आपल्याला मिरी जर आपल्या घरात असेल तर त्याला कुटून टाका, जर पावडर असेल तर पावडर. माझ्याकडे पावडर उपलब्ध होती मिरीची, तर मी मिरी पावडर टाकली जवळजवळ 0.75 चमचा. तर त्याच्याने एक छान अशी टेस्ट येते आपल्याला. आणि हे सर्व आपल्याला घ्यायचं आहे मिक्स करून आणि मग लगेचच आपल्याला करायला घ्यायचे आहेत सँडविच. आता ही जी चटणी बनवलेली आहे याच्यामध्ये मी पाण्याचं प्रमाण थोडंसं घेतलं होतं, त्यामुळे मी चटणी याच्यामध्ये सलाडमध्ये मिक्स केलेली नाही आहे. अदरवाईज जर अजिबात पाणी टाकलेलं नसेल तर आपण करू शकतो. ही एक दुसरी चटणी मी घेतलेली आहे बनवायला, ती म्हणजे आपलं शेजवान सॉस असतो, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आपलं किसानचं टमॅटो केचप मिक्स केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा एक सॉस तयार केलेला आहे आपण. आणि ही मिक्स करून घ्यायची आपल्याला, ही सुद्धा आपल्या ब्रेडवरतीच अप्लाय करायची आहे. सो आपली सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपण सँडविच करायला घेऊया. तर मी एका वेळेस आपले 2 sandwiches बनणार आहेत, तर त्यासाठी सर्वात पहिले लावलेलं आहे मी ग्रीन चटणी. तर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ग्रीन चटणी लावू शकता, जसं तिखट तुम्हाला हवं आहे. तर आमच्याकडे थोडंसं स्पायसी खाल्लं जातं, पण लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर चटणीचं प्रमाण मात्र कमी लावायचं. सो चटणी लावलेली आहे मी. त्यानंतर आपण ही जी शेजवान आणि केचप हे मिक्स करून एक चटणी बनवली होती, तर तीसुद्धा अप्लाय करायची आहे गरजेनुसार. हे दोन्ही अप्लाय झाल्यानंतर आपण जे सलाड सगळं बनवून ठेवलेलं आहे स्टफिंग आपलं, ते ह्याच्यामध्ये आपल्याला स्टफ करायचं आहे. इतर वेळेस जेव्हा आपण असे गोल काप काकडीचे वगैरे करून घेतो ना, त्यावेळेस बऱ्याचपैकी टॅमॅटो आणि काकडी त्यातून बाहेर पडते. तर मी हे स्टफिंग अशा पद्धतीने तयार केलेलं आहे आणि मुलांचं आवडतं म्हणजे चीज, तर चीज दिसलं का मुलं खायला एकदम भारी वाटतं त्यांना. तर चला सुट्टी पण आहे तर त्यांना आज चीज टाकते मी याच्यावरती. तर भरपूर असं चीज टाकलेलं आहे मी. आणि मग नंतर आपलं जे वरचं दुसरं कवर आहे ते त्याच्यावरती टाकायचं आणि याला बंद करून घ्यायचं आहे. सो आपले sandwiches आता तव्यावरती जाण्यासाठी रेडी झालेले आहेत. पण माझ्याकडे मी आता नवीनच जरा ग्रिल टोस्टर घेतलेला आहे, तर त्याच्यावरती मी बटर लावलेलं आहे. ते थोडं आधी गरम करून घेतलं, त्याच्यावरती बटर लावलं आणि मग हे दोन्ही पण आपण sandwiches याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि बंद करून घेतलेले आहे. आणि याच्याऐवजी तुम्ही तव्याचा वापर करू शकता किंवा गॅसवरती जो टोस्टर येतो तो त्याचासुद्धा वापर करू शकता. आणि हे काही सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकाच्या घरात ह्या सगळ्या वस्तू असतात, पण तव्यावर केलं तरी अगदी उत्तम. तर मी आपलं नवीनच मशीन आणले, तर चला आज उद्घाटन केलेलं आहे मी त्याचं. आणि छान असे ग्रिल टोस्ट सँडविच माझे झालेले आहेत रेडी. आणि कसे झाले तर ते बघूनच तुम्हाला आयडिया आली असेल की कसे झालेले आहेत. तर ही रेसिपी नक्की करून बघा, मुलांना नक्की खायला घाला या सुट्टीमध्ये. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.